समर्थ. आत्ताचा लाईव्ह होणार आहे आपला 1 ग्रॅम forming मंगळसूत्र, जे पण 1000पेक्षा कमी किमतीचे आहेत त्यांचा. फास्ट लाईव्हला जॉईन व्हायचं आहे सगळ्यांनी. बुकिंग नंबर कमेंटमध्ये असेल. forming मंगळसूत्र मिळणार आहेत आपल्याला 34-36 इंचमध्ये. 8412017733. ठीक आहे, फास्ट फास्ट जॉईन करायचं आहे, कलेक्शन दाखवता येईल आपल्याला. तोपर्यंत आपण दुसऱ्या मेंबर्स आहेत आपण त्यांना इन्व्हाइट करू. सुंदर असे मंगळसूत्राचं लाईव्ह होणार आहे छान. शेअर करा व्हिडिओला, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे व्ह्युअर्स आपले वाढतील. तुम्ही जेवढे जास्त शेअर कराल तेवढ्या लवकर आपल्याला कलेक्शन दाखवायला चालू करता येईल. असंच तुम्ही जर रिस्पॉन्स छान देत राहिलात तर आपल्याला आपण बँगल्सचा सुद्धा, ज्या डेली वेअरच्या बँगल्स असतात अशा ॲडजस्टेबलही असतात आणि साईजनुसारही मिळतील, अशा बँगल्सचाही लाईव्ह करता येईल आपल्याला. तर फास्ट फास्ट जॉईन व्हा सगळ्यांनी. ठीक आहे, आपण इनिशियली बघायला स्टार्ट करू. हे आहे 1 ग्रॅम forming मंगळसूत्र. या टाईपमध्ये वाटींची डिझाईन असणार आहे, एकदम same to same gold to gold design आहे. हे पहा, इतकं सुंदर डिझाईन आहे मंगळसूत्राची, बघू शकता. सिंगल लाईन मध्ये आहे, खूप डिसेंट लुक असणार आहे, सिंगल लाईन मध्ये आहे. ओके, हे इतका सुंदर वेअरिंग लुक आहे याचा. 36 इंच मध्ये, 38 इंच मध्ये येईल, लॉंग आहे, असा वेअरिंग लुक असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचंय बुकिंगसाठी, ॲज युजल जसं नेहमीप्रमाणे सांगते, स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचंय. बुकिंगचा नंबर दिलेला आहे. लाईक शेअर चालू राहू द्या, शेअर करत राहा आपल्या फ्रेंड्स कलिग सोबत. तर हे आहे मंगळसूत्र, याला ब्लॅक बीड्स असे दिलेले आहेत. ठीक आहे, बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घेतला असेल तर बुकिंग याची अमाऊंट जी असणार आहे 650 प्लस शिपिंगला मिळणार आहे हे. लक्षात ठेवायची आहे प्राइस, फक्त ही लाईव्हसाठी दिलेली प्राइस आहे, ही डिस्काउंटेड प्राइस आहे. 650 प्लस शिपिंगला हे 36 इंचचं मंगळसूत्र लॉंग मिळणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनशॉटशिवाय बुकिंग करणार नाही. हे पण सेकंडवाला बघू आपण. 3 लाईनमध्ये येणार आहे. सुंदर असे वाट्यांची डिझाईन आहे, बघू शकता. सुंदर वाट्यांवरती डिझाईन अशी ब्लॅक बीड्स आहे, चेन आहे. हे सगळे क्रिस्टल स्टोन आहेत. ह्याचं सिमर लक्षात येत असेल आपल्याला. 3 लाईन मध्ये असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचंय बुकिंगसाठी. 36 इंच मध्ये आहे. सुंदर असं forming चं मंगळसूत्र 36 इंच मध्ये असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचंय बुकिंगसाठी. 3 लाईन्स मध्ये येणार आहे हे. ठीक आहे. प्राइस जाणार आहे याची अगेन सेम प्राइस जाणार याची 699, 699. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी, कारण याचे फोटोशूट नसणार आहे. ज्याचं शूट करत आहोत त्याचं फोटोशूट नसणार आहे. सेकंड मंगळसूत्र आहे, थर्ड वाला, थर्ड डिझाईन आहे. 36 इंच मध्ये जाणार आहे. 2 लाईन मध्ये येणार आहे. क्रिस्टलचे बीड्स, ब्लॅक क्रिस्टल बीड्स मध्ये आहे. लेंथ याची अप्रॉक्सिमेटली ही लेंथ येणार आहे मंगळसूत्राची. 36 इंच मध्ये येणार आहे. 2 लाईन मध्ये असणार आहे हे. स्क्रीनशॉटसाठी, सॉरी, बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. प्राइस जाणार आहे 650. प्राइस आहे 650. नेक्स्ट बघू. सगळ्यांनी छान असा रिस्पॉन्स द्या. आपल्यासाठीच लाईव्ह केला जात आहे. ज्यांना शॉपला येणं शक्य नाहीये त्यांच्यासाठीच आपण लाईव्ह करत आहोत.
कमेंट दिलेले असताना परत कमेंटसाठी प्लीज मेसेज नका करू. ऑलरेडी कमेंट मेसेजमध्ये व्हिडिओमध्ये प्राईस दिलेले आहेत, कारण परत परत ऑफरच्या डिस्काउंट प्राइजेस आहेत, चेक आम्हालाही कराव्या लागतात. ठीक आहे, आता आपण हे 2 लाईन्समध्ये बघितलं, जे 2 लाईनमध्ये बघितलेलं आहे याचंच आपण 3 लाईनमध्ये बघू आता डिझाईन. फक्त ह्या ऑफर प्राइस असणार आहेत, रेग्युलर रेटला, रेग्युलरच्या वेळेस ह्या रेटला हे मंगळसूत्र नाही मिळणार, हे ऑफर प्राइसमध्ये आहेत. अगेन जे आपण आता 2 लाईनमध्ये बघितलं सेम हे या चेनमध्ये आपल्याला 3 लाईनमध्ये मिळणार आहे. सुंदर अशा सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत त्याच्या. लेंथ 36 इंच येणार आहे. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. रेकॉर्डेड लाईव्ह बघतील त्यांनी बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. तसेही लाईव्ह मधील पीस आहेत ते एक दिवसाच्या पलीकडे राहत नाही स्टॉक. प्रत्येक 2 मंगळसूत्राच्या बुकिंग सोबत हे मंगळसूत्र फ्रीमध्ये येणार आहे. हे सेपरेट विकायला नाही, तर हे फक्त गिफ्टिंगसाठी आर्टिकल ठेवलेलं आहे. तर जे पण लॉंग मधील 2 मंगळसूत्र बुक करणार आहेत त्यांना हे मिनी मंगळसूत्र त्याच पॉलिशमध्ये मिनी मंगळसूत्र फ्री गिफ्टमध्ये येणार आहे. ठीक आहे, फ्री गिफ्ट बघितलं आपण सगळ्यांनी. पेजला लाईक करा, फॉलो करा. हे आहे कलर्स बीडमध्ये. ओके, हे असे कलर्सचे स्टोन्स असतात. आपले रोज लाईव्ह होतात. यावेळेला अप्रॉक्सिमेटली 8:30 नंतर लाईव्ह असतो ज्वेलरीचा. तर हे पहा, या चेन्समध्ये 4 लाईनमध्ये हे मंगळसूत्र मिळणार आहे. वरती 2 लाईनची चेन असणार आहे बॅक साईडला. ठीक आहे, आणि हे वाट्या या अशा आहेत, कलर्सचे स्टोन्स असणार आहेत, क्रिस्टलमध्ये आहे ते. ज्यांना 34 36 इंच हवा आहे ते याच्यामध्ये बुकिंग करू शकता. ठीक आहे, 36 34 इंच ज्यांना हवं आहे याच्यामध्ये बुकिंग करू शकता. अगेन प्राइस जाणार आहे याची 650, शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे.
शिपिंग एक्स्ट्रा असणार आहे याची. अजून एक मंगळसूत्र बघू. इतकं डिसेंट सुंदर सोबर मंगळसूत्र आहे. सिंगल लाईन मध्ये मंगळसूत्र असणार आहे forming मध्ये. डिझाईन बघू शकता याची. 36 इंच लेंथ येणार आहे याची. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. नाजूक अशी 2 लाईनची सर आहे त्याला. 2 लाईनच्या सरमध्ये त्या 2 वाटी येणार आहेत आपल्याला. प्राइस जाणार आहे 550 त्याची, ज्याचा आत्ता दाखवलेला आहे. नेक्स्ट बघू. इतकी सुंदर डिझाईन आहे ही. न्यू डिझाईन आलेली आहे formingच्या MS मध्ये. तुम्हाला जवळून दाखवलं जाईल. चेन मध्ये जी डिझाईन आलेली आहे ही खूप सुंदर डिझाईन आलेली आहे. फिनिशिंग इतकं सोबर सुंदर आहे. ओरिजिनल गोल्डचं फिनिशिंग आहे याला. याला या टाईपच्या वाट्या येणार आहेत. सेम अगेन 36 38 लेंथ मध्ये येणार आहे. लॉंग मंगळसूत्र आहे. एक जरी वेअर केलं तरी इनफ आहे. लॉंग मंगळसूत्र असणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंगसाठी. प्राइस असणार आहे याची 760 रुपये. 760 रुपये. 2 बुकिंगला जसं मी दाखवलं होतं मिनी मंगळसूत्र फ्री आहे. आणि आपल्या लकी विनर्स ज्या आपल्या परवाच्या साडीच्या लाईव्हला ज्यांनी पण फॉलो करायला दिलेला आहे त्यांच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तर त्याचा लकी विनरचा अनाऊन्समेंट आहे ती परवा दिवशी होऊन जाईल. कारण त्याच्या आधी त्यांनी ज्यांना शेअर केलेलं आहे त्यांचं फॉलो केलेलं आहे नाही हे सगळ्या गोष्टी चेक होतील. हे शॉर्ट आहे, आपण शॉर्टचं लाईव्ह सेपरेट बघू. तर ठीक आहे, आजच्यासाठी एवढं इनफ आहे. जे काय आत्ता दाखवलेलं आहे त्याच्यामधून बुकिंग हवे असल्यास स्क्रीनशॉट घेऊन मेसेज करा.